आणि आपल्या राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेबांची आज 39वी पुण्यतिथी. मी सकाळीच त्यांच्या समाधीचं दर्शन घेऊन पुण्यामध्ये आलोय.
थोडं खाली घ्या.
आज मुख्यमंत्री महोदय देखील तिथं जाऊन समाधीचं दर्शन घेणार आहे. मी त्यांना विनम्र अशा प्रकारचं चव्हाण साहेबांना पुण्यतिथीच्या निमित्तानं अभिवादन करतो. त्याच्यानंतर मी खरं तर मधल्या काळात दिवाळीच्या आधी मला डेंग्यू आजार झालेला होता आणि त्याच्यात माझे 15 दिवस त्या आजारामध्ये गेले. दुर्दैवाने त्यावेळेस मी कधी कधी टीव्ही बघायचो, पेपर वाचायचो, तर आजार राजकीय आजार आहे वगैरे. मला नेहमीच वाईट वाटतं. मी नेहमी पत्रकार मित्रांना पण सांगतो, मी काही असला लेचापेचा माणूस नाहीये. जी माझी मतं असतात ती गेले 32 वर्ष मी स्पष्टपणे लोकांच्या समोर, आपल्या समोर मांडत असतो. आणि असला राजकीय आजार बिजार असलं तर माझ्या स्वभावात नाही, रक्तामध्ये नाही. आणि कारण नसताना वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या मध्ये मी अमित भाईंना पण भेटायला गेलो होतो, तेव्हा पण तक्रार करायला गेले. तक्रार करणं माझ्या स्वभावात नाहीच आहे. शेवटी आपण काम करत असताना सर्वांना बरोबर घेऊन काम करायचं असतं. ती आपली संस्कृती आहे, ती आपली परंपरा आहे आणि ती पद्धत ती आपण पुढे चालवली पाहिजे. आणि त्या 15 दिवसाच्या काळामध्ये माझा स्वतःचा प्रयत्न आहे, आमच्या सरकारचा प्रयत्न आहे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सगळ्यांचा प्रयत्न आहे, राज्य सरकारचे मुंबईमध्ये, पुण्यामध्ये, अशी मोठी मोठी नागपूरमध्ये, संभाजीनगर असेल, नाशिक असेल, अशी विभागाची ठिकाणं अमरावती असेल, या बाबतीमध्ये भाड्याच्या जागेत कुठली ऑफिसेस नसावी या मताशी मी ठाम आलेलो आहे. आणि त्याच्यामुळं आता स्वातंत्र्य मिळून किंवा महाराष्ट्राची निर्मिती होऊन 1960ला महाराष्ट्राची निर्मिती झाली, बरेच वर्ष झाले आणि त्याच्यात आता खूप बदल झालेले आहेत. पूर्वीच्या काळामध्ये आपण कुठं सरकारी ऑफिसेसमध्ये जाताना तिथलं चित्र वेगळं असायचं. आम्ही सगळ्यांनी लक्ष घातलं आणि आपलं विभागीय कार्यालय रेव्हेन्यूचं असेल, आपलं जिल्हाधिकारी कार्यालय असेल, आपली जिल्हा परिषद असेल, आपली जिल्हा बँक असेल, आपलं प्राधिकरणातली इमारत ग्रीन बिल्डिंग जी पिंपरी चिंचवडला केलेली असेल किंवा आता नवीन पिंपरी चिंचवडची प्रशासकीय इमारत असेल, मध्ये पुणे महानगरपालिकेची ॲडिशनलची इमारत असेल, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्याला उत्तम प्रकारचे कृषी भवन, सहकार भवन, कामगार भवन, शिक्षण भवन, शालेय शिक्षण ह्या सगळ्या इमारती देखील किंवा सारथीची इमारत किंवा इतर कुठल्याही डिपार्टमेंटच्या इमारती ह्याही चांगल्या असाव्यात आणि त्या सरकारी जागेत असाव्यात असा निश्चय आम्ही लोकांनी केला आणि त्या कामाला आम्ही लोक लागलेलो आहोत. आणि ती कामं बहुतेक सुरू झालेली आहेत, काही ह्याच्यामध्ये आहेत, पाईपलाईनमध्ये आहेत की प्रोसिजर, टेक्निकल सँक्शन किंवा टेंडर फायनल करणं वगैरे वगैरे. आणि ती चालू झाल्यानंतर आम्ही उद्याची 50 वर्ष डोळ्यासमोर ठेवून चांगल्या आर्किटेक्टकडनं त्याचे डिझाईन करून घेतले. तिथले ऑफिसर, मग आमचे सचिव असतील, आमचे आयुक्त असतील, आमचे कलेक्टर असतील, बाकीचे सगळे सहकारी असतील, यांनाही विश्वासात घेऊन बाबा तुमचं काय म्हणणं आहे, उद्याच्याला डिपार्टमेंटमध्ये आणखीन काही गोष्टी वाढल्या तर त्याचाही अंतर्भाव तिथं झाला पाहिजे. पार्किंग मोठ्या प्रमाणावर 2 व्हीलर 4 व्हीलर पाहिजे, सुरक्षित पाहिजे, फायरच्या दृष्टिकोनातनं ते प्रूफ पाहिजे. अशा सगळा विचार करून आम्ही ह्या इमारती बांधतोय आणि त्याचं काम जोरात सुरू आहे. सुदैवाने मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी माझ्याकडे प्लॅनिंग अँड फायनान्स सारखी जबाबदारी दिलेली आहे. त्याच्यावर निधीची कमतरता ह्यांना कुठली कमी पडू नये आणि टाइम टेबल ठरल्याप्रमाणे इमारतींची कामं पूर्णत्वाला जावीत. आता हेच काम डिसेंबरपर्यंत करायचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. दुसरं काम शालेयचं शिक्षण विभागाचं पुढच्या डिसेंबरपर्यंत करायचा प्रयत्न आहे. अशा ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता लवकरच आम्ही SP कार्यालय आमच्याकडनं राहून गेलं पुणे ग्रामीणचं, आणि एक सीपींचंही कार्यालय करणार. मी मध्ये सीपींशी बोललेलो आहे, तर त्याही संदर्भामध्ये आपल्याला ते कार्यालय चांगल्या प्रकारे करायचंय. जसं नागपूरला सीपी आणि SP कार्यालय एकत्र आहे, माझी देवेंद्रजींशी चर्चा होत असताना ते म्हणले तसं करता का, परंतु आपला जिल्हा मोठा आहे, आपलं शहर मोठं आहे, तर सीपी कार्यालय सीपी कार्यालयाच्या जागेतच करायचा आमचा मानस आहे. आणि आपलं पाषाणला तिथं सुंदर प्लॅन केलेला आहे. मागं प्लॅन तयार झाला पण मधी काही राजकीय घटना घडल्या आणि मला थोडंसं बाजूला जावं लागलं. आता पुन्हा माझं देवेंद्रजींशी बोलणं झालं, मी म्हणलं प्लॅन आमचा तयार आहे, त्याला मान्यता देऊन आपण पुढं जायचं ठरवलेलं आहे. अशा प्रकारे फक्त पुढं नाही, बाकीच्याही वेगवेगळ्या भागात आम्ही नागपूरला पण आपलं उपराजधानीचं ठिकाण तिथंही मोठ्या प्रमाणात इमारती करतोय. तसंच आपलं मुंबईमध्ये तर आपण एअर इंडियाची बिल्डिंग घेतोयच घेतोय गव्हर्नमेंटला, परंतु वरळीला GST भवन म्हणून फार मोठी इमारत, जवळपास 1,75,000 कोटीच्या इमारतीचं काम तिथं चाललेलं आहे. आणि देताना शापूरजी पालनजी, L&T अशा मोठ्या मोठ्या ज्या काही नावाजलेल्या कंपन्या आहेत आणि दर्जेदार काम करणारे कॉन्ट्रॅक्टर आहेत, अशांना देण्याचा आपला सगळ्यांचा प्रयत्न आहे. आणि त्याची पाहणी करावी, कारण मंत्रालयात बसून आम्ही आढावा घेतच असतो. आपल्या पुण्यातल्या जे काय महाराष्ट्रामध्ये जे काही महत्त्वाची कामं चाललीत मेट्रो किंवा बाकीच्या बाबतीत, त्याचा साधारण माझा आढावा असतोच. तुम्हाला त्याची माहिती मिळतेच की मी VCवर घेतो आणि सगळ्यांना अधिकाऱ्यांना तिथं बोलवणं, आपला रेड्डी मार्ग, रेवस्तू रेड्डी तो मार्ग असेल किंवा बाकीचे कोस्टल रोड, इतर गोष्टी, अशा सगळ्या कामं चाललेली आहेत. कामाच्या बाबतीमध्ये कुठेही गती मंदावू नये हा माझा आणि आमच्या मुख्यमंत्र्याचा, उपमुख्यमंत्र्यांचा, सरकारचा प्रयत्न. स्थिर सरकार नाही कसं? 200 आमदारांचा पाठिंबा असणारं सरकार स्थिर नाही असं कसं म्हणू शकतो?
पण त्या आमदारांची सुनावणी वेगवेगळ्या कोर्टात चालू आहे. ते पक्ष फुटणार
एक मिनिट, मी सांगतो, प्रत्येकाचं वेगवेगळे काम चाललेलं आहे. सरकारचं सरकारी काम चाललेलं आहे. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री विकासाला महत्त्व देतात. अनेकदा कुणी काही त्यांच्याबद्दल बोललं तर ते म्हणतात की बाबा त्या गोष्टीला महत्त्व देता मी डेव्हलपमेंटला महत्त्व देऊन पुढं चाललेलो आहे आणि मी आत्ताच तुम्हाला साधारण काय चाललेलं आहे हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता ह्याच्या व्यतिरिक्त प्रत्येकाला आपल्या आपल्या न्याय मागण्याचा अधिकार आहे. त्याच्यात कुणी सुप्रीम कोर्टात गेलंय, कुणी हायकोर्टात गेलंय, कुणी विधानसभा अध्यक्षांच्याकडे गेलंय, कुणी निवडणूक आयोगाकडे गेलेलं आहे. ज्याला कुणाला जो काही अधिकार आहे त्याच्याबद्दलचा न्याय द्यायचा आणि ज्यांना न्याय मागण्याचा अधिकार आहे, असा ह्या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत.
बूम खाली घ्या ना.
ती एक वेगळी प्रक्रिया आहे, त्याच्यामध्ये कुणी इंटरफेअर करत नाही, ते त्यांचं काम चालू आहे. आणि एकनाथराव शिंदेंच्या नेतृत्वाखाली महायुतीचं काम सरकार म्हणून त्या ठिकाणी चाललेलं आहे. आता थोडंसं वातावरण बदललंय, हवामान खात्याने सांगितलेलं आहे की 4-5 दिवस पाऊस पडण्याची शक्यता आहे. सिंधुदुर्गला पाऊस पडला. येताना मला पायलटने सांगितलं की बाबा लवकर निघा, नाहीतर कदाचित ढग जास्त आले तर तुम्हाला बाय रोड जावं लागेल. अशा काही गोष्टी होतात, ते नैसर्गिक गोष्ट आहे. आणि त्याच्या संदर्भामध्ये मी आजच काही अधिकाऱ्यांशी चर्चा करत होतो. अधिकाऱ्यांशी म्हणजे सातारा कलेक्टर आणि यांच्याशी. आम्ही लवकरच राज्यातल्या सगळ्या कलेक्टरांची कॉन्फरन्स यशदाला घेणार आहोत. मुख्यमंत्र्यांची वेळ मागितलेली आहे आणि मग त्याला दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री येतील आणि ती कॉन्फरन्स होईल. त्याच्यामध्ये पुढच्या जुलै 31 पर्यंत जे पाण्याचे साठे आहेत ते पिण्याच्या करता कसे आपल्याला सुरक्षित ठेवता येतील, ते सुरक्षित ठेवून राहिलेलं पाणी बाष्पीभवनाचा विचार करून शेतीला आणि बाकीच्या कामाला कसं देता येईल, अशा पद्धतीच्या सूचना ऑलरेडी सगळ्यांना कॅबिनेटमध्ये सरकार म्हणून मुख्यमंत्र्यांनी आम्ही लोकांनी दिलेले आहेत आणि त्याचा पुन्हा एकदा आढावा घेणं, कारण काही काही ठिकाणी चाऱ्याची कमतरता भासायला लागलेली, काही ठिकाणी पाण्याच्या टँकरची मागणी व्हायला लागलेली आहे. आता दुष्काळ मध्ये 40 तालुक्यांमध्ये जाहीर केला, त्याच्यानंतर मदत पुनर्वसन मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी असती, त्याच्यात कृषी, महसूल, पाणी पुरवठा असे अनेक मंत्री जे दुष्काळ ह्याच्याशी संबंधित आहेत, ग्रामीण भागाशी, ग्रामविकास, त्या सगळ्यांनी एक मीटिंग घेतली आणि मंडळाप्रमाणे प्रत्येक मंडळाप्रमाणे 1020 का असे काय 1920 असा काहीतरी तो आकडा आहे, माझ्याकडे <clears throat> कागद आहे, ते त्यांनी निवडलेले आहेत. तिथं आपण दुष्काळ जाहीर, तिथं ते बाकीच्या बाबतीमध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती आपण जाहीर केलेली आहे. दुष्काळ जाहीर झाल्यानंतर ज्या सवलती 40 तालुक्यांना मिळणार आहे तशाच प्रकारच्या सवलती ह्या सगळ्या मंडळांना देण्याच्या बद्दलचा पण निर्णय मदत पुनर्वसन मंत्र्यांच्या अध्यक्षतेखालच्या समितीनं त्या ठिकाणी घेतलेला आहे. अशा पद्धतीनं साधारण कामं चालली. आता एवढं सांगितलं तर परत आहेच का?
भुजबळांना
दादा, आरक्षणासाठी सगळ्याच जातींचं सर्वेक्षण जे आहे ते करावं अशा पद्धतीचा निर्णय राज्य मागासवर्गीय आयोगाने घेतल्याचं ऐकवत आहे. मात्र राज्य सरकार
मी देखील ती बातमी वाचली की बाबा 400 का 500 कोटी रुपये मागास आयोगाने ह्या कामाच्या करता मागितलेले आहेत, अशी बातमी मी वाचली. मी मुंबईला गेल्यानंतर आता आज 25 तारीख, उद्या 26, उद्या सुट्टी आहे, 27ला पण सुट्टी आहे, गुरु नानक जयंती का कशाची तरी सुट्टी आहे. 28ला मी मुंबईला गेल्यानंतर त्याची माहिती त्या ठिकाणी घेईल. आणि शेवटी आयोगाला पण इथं प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारे अधिकार दिलेले आहेत, त्याला त्यांच्या संदर्भामध्ये त्यांनी काय करावं काय नाही अशा पद्धतीनं स्वायत्तता दिलेली आहे आणि त्या पद्धतीनं प्रत्येकजण आपापलं काम करत असतं. तर आम्ही जरूर तशी मागणी झालेली असेल तर आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळामध्ये चर्चा करू आणि राज्याच्या हिताचा, राज्याच्या भल्याचा निर्णय घेऊ.
तुम्ही अमित शहांची भेट घेतली, महायुती म्हणून तुम्ही किती जागावरती लढणार आहात?
आता त्याबद्दल काहीही आमची चर्चा झाली नाही. इलेक्टिव्ह मेरिट, निवडून येण्याची क्षमता हे तपासून त्या त्या बाबतीमध्ये आपण निर्णय घेणार आहोत. आम्ही तशा पद्धतीनं थोडी बहुत चर्चा केली, परंतु सध्या 4 राज्याच्या निवडणुका भारत देशामध्ये चाललेल्या आहेत. त्या निवडणुका आता अंतिम टप्प्यात आलेल्या आहेत. त्या झाल्यानंतर पुढे याबद्दलची पुढच्या जे काही चर्चा करणं, निर्णय घेणं ते होती. ती नाहीये. मी आज काल अहमदाबादला होतो, रात्री कोल्हापूरहून कराडला गेलो. मी त्याच्याबद्दलची माहिती घेतो. कायदा सुव्यवस्था राखणं हे पोलिसांचं काम आहे, सरकारचं काम आहे. त्याच्या संदर्भात मागे देखील कुठल्याही प्रकारचं आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, संविधानाने ते दिलेलं आहे. उद्याच आता 26 तारीख आहे. ह्या प्रकारे सगळं काम चाललेलं असताना त्यामध्ये कुठेही राष्ट्रीय संपत्तीचं नुकसान होऊ नये, सार्वजनिक संपत्तीचं नुकसान होऊ नये, ह्याबद्दल काही कायदे नियम केलेले आहेत. जाणीवपूर्वक कुणाला त्रास देणं, जाणीवपूर्वक कुणाला कशामध्ये तरी गोवणं हे कदापि सरकार सहन करणार नाही. ज्यांनी कोणी मधल्या काळामध्ये काही बाबतीमध्ये कमी पडले त्या अधिकाऱ्यांच्या पण बदल्या केलेल्या आपल्या लक्षात आलं असेल. त्यावेळेस काही अधिकाऱ्यांच्यावर मुख्यमंत्र्यांनी ॲक्शन घेतलेली पण आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल. परंतु शेवटी सरकारमध्ये कोणीही प्रमुख असलं तरी त्या प्रमुखाला आणि सरकारला कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातनं लक्ष हे द्यावंच लागतं. त्या नियमाची पायमल्ली होणार नाही. कोर्टाने न्यायव्यवस्थेने घालून दिलेले जे काही त्यांच्या डायरेक्शन आहेत किंवा त्यांचे आदेश आहेत त्याच्यामध्ये कुठेही काही कमतरता राहणार नाही, ह्याबद्दलची काळजी घ्यावी लागेल.
दादा, जरांगेंच्या कारवाई काय होणार?
त्याच्या संदर्भामध्ये कुणीही, मी पर्टिक्युलर जरांगेंचंच फक्त नाव घेतो असं नाही, कुणीही कुठल्याही व्यक्तींनी समाजामध्ये अशा पद्धतीनं भडकाऊ भाषणं, ज्याच्यात भाषणामध्ये साधारण कसे शब्द वापरले पाहिजे सर्वांनीच, मग ते सत्तेमध्ये सत्ताधारी असो, विरोधक असो किंवा ज्यांचा राजकीय पक्षाशी कुठला संबंध नसो, एक जबाबदार नागरिक म्हणून प्रत्येकाला जो अधिकार आहे आपलं मत मांडण्याचा, तो जरूर मांडावा. आज पुण्यतिथी चव्हाण साहेबांचे, चव्हाण साहेबांनी आपल्याला सुसंस्कृत महाराष्ट्र कसा असू शकतो, कसा आपण घडवू शकतो आणि तशा पद्धतीनं काम करू शकतो हे त्यांनी दाखवलं. आणि ती परंपरा तेव्हापासून महाराष्ट्रामध्ये प्रशासनामध्ये देखील आणि सगळीकडे चालायला लागली. परंतु अलीकडं मी सकाळी कराडला पण बोलत असताना सांगितलं की काही काही बाबतीमध्ये काही जणांचं आपण त्याला वाचाळवीर म्हणू शकतो, अशा पद्धतीनं कुठंतरी एखाद्या शब्दाने समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही ह्याबद्दलची काळजी ही सर्वांनी घेतली पाहिजे अशी माझी विनंती आहे. असं मी आव्हान देखील सगळ्यांना करतो. त्याच्यामध्ये सर्वच जण आले, मी कुणाचं नाव घेऊ इच्छितो.